जे आंदोलन आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जे प्रशिक्षणार्थी आहेत, 6 महिने त्यांना सरकारने जे घेतलं होतं प्रशिक्षण पूर्ण म्हणजे प्रशिक्षण देण्यासाठी, आणि सरकारने असं सांगितलं होतं, तत्कालीन जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब यांनी पण असं सांगितलं होतं की 6 महिने प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर जे विद्यार्थी आहेत त्यांना त्याच आस्थापनेमध्ये पुन्हा जो नोकरी किंवा जॉब दिला जाईल. पण आता 6 महिने पूर्ण होत आले आणि सरकार त्यांचा शब्द फिरवताना दिसतंय. सरकार या जे 6 महिन्याच्या नंतर जे बोलले होते की प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा त्या जागेवरती प्रशिक्षण देऊन कायमस्वरूपी जॉब देऊ, पण असं काहीच करताना दिसत नाही. म्हणजे सरकारने आपला फसवणूक केली आहे का? सरकार आमचा कार्यकाळ कधी वाढवणार आहे? 6 महिने जे प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांनी पूर्ण आपलं झोकून त्या शाळेवरती ज्या त्या आस्थापनेत असतील तिथे पूर्ण 6 महिने त्यांनी आपला जीव ओतून काम केलं, मग त्या प्रशिक्षणार्थ्यांनी आता काय करायचं? त्यांनी पुढं काय करायचं? त्यांनी आता पुन्हा सुशिक्षित बेरोजगार व्हायचं का? ते पहिलेच बेरोजगार होते, तुम्ही त्यांना रोजगार दिला होता, आता तो रोजगार तुम्ही पुन्हा त्यांचा हिसकावून घेणार आहात का? सरकार, मायबाप सरकार, नका करू आम्हाला पुन्हा बेरोजगार. आम्ही जे तुम्ही प्रशिक्षण घेतलंय या प्रशिक्षणार्थ्यांचा म्हणजे प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर आम्हाला त्याचा उपयोग कुठे होणार हा सांगा. कारण कोणतेही सरकार याच्यामध्ये हे 6 महिन्याचं प्रशिक्षण ग्राह्य धरलं जात नाही. मग हे प्रशिक्षण घेऊन आम्ही करायचं काय? आम्ही असे बी बेरोजगार होतो आणि आता प्रशिक्षण घेऊनही बेरोजगार झालो, मग प्रशिक्षणाचा उपयोग कुठे होणार आहे? आमच्या एवढ्याच मागण्या आहेत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा कार्यकाळ वाढला पाहिजे. पहिले 6 महिने आणि आणखी 6 महिने यामध्ये कोणताही गॅप पडला नाही पाहिजे. 12 महिन्याचा कार्यकाळ झाला पाहिजे. त्यानंतर जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत यांना सेवा आहे त्यामध्ये 15% आरक्षण मिळालं पाहिजे, मासिक वेतन वाढलं पाहिजे. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या मागण्या सरकारने पूर्ण जर नाही केल्या तर ह्या मोर्चाला, हा मोर्चा मुंबईमध्ये आणखी उग्र रूप घेऊ शकतो. कारण हे जे प्रशिक्षणार्थी आहेत सगळे युवा आहेत, तडफदार आहेत, तरुण आहेत. सरकारने यांना कायदा हातात घ्यायला भाग पाडू नये. कारण आता हे सर्व जे आंदोलन, जे मोर्चा चालू आहे, आंदोलन चालू आहे, हे अगदी शांततेत चालू आहे. त्यामुळे सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा कार्यकाळ वाढवून द्यावा. सरकारने यांना बेरोजगार करू नये. सरकारने जे त्यांचा शब्द होता तो शब्द पूर्ण करावा. जुने जे व्हिडिओ आहेत आपण पाहू शकतो, त्याच्यामध्ये स्पष्टपणे एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, हे सुद्धा म्हटले होते की जर 6 महिन्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं तर यांना त्याच आस्थापनेमध्ये परमनंट जॉब देऊ. आम्ही काही दुसरं मागत नाही, आम्ही काही नवीन मागत नाही, आम्ही फक्त एवढंच मागतोय की जे तुम्ही आम्हाला सांगितलं होतं आणि ते आम्ही फक्त आम्हाला तेवढं द्या, एवढीच आमची मागणी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री प्रशिक्षण बसला घरी बसला तुम्हाला.